खांडबारा येथे श्री स्वामी समर्थ पारायणास सुरुवात. सविस्तर माहिती अशी की खांडबारा गावात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल सुसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित सर्वोदय केंद्र खांडबारा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे नऊ बारा दोन हजार चोवीस सोमवारपासून पंधरा बारा दोन हजार चोवीस रविवारपर्यंत पारायणाला सुरुवात झाली. या गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करण्यात आली असून गावातून श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र पारायण पवित्र ग्रंथाची मिरवणूक करण्यात आली. सर्व माता भगिनी, सेवेकरी बंधूंनी मोठ्या संख्येने स्वामी पालखीमध्ये उपस्थिती दर्शविली. या पारायणाने मानवी जीवनात असलेल्या सर्व दुःखाचे मानसिक, शारीरिक, आर्थिक निवारण होते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यातील सर्व दुःख करण्यास दूर करण्यात मदत करतात. चांगल्या प्रकारे आपले जीवन कृतार्थ करून नवीन अध्यायास प्रारंभ करतात. तसेच गुरुचरित्र पारायण हे आपल्या हिंदू धर्मातील वेदांपैकी पाचवे सर्वात मोठे वेद ग्रंथ मानला जातो. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.